नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन खूप छोटे छोटासाच व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत अशा प्रकारे आपण इनविजिबल ही गळ्याला पायपिंग कशा प्रकारे लावायची ते अगदी खूप सोप्या पद्धतीने बघणार आहोत. कारण शोल्डर जोडताना इथं जर शिलाई राहिली तर कधी काय होतं ना, इथली शिलाई जी आहे ती हा जो कपडा असतो आपला मार्जिनचा तो बाहेर निघतो, मग तो व्यवस्थित अजिबात दिसत नाही. त्यामुळे ब्लाऊजला अशा प्रकारे आपण गळ्याला पट्टी जर लावली तर हे जे मार्जिन आहे ते अजिबात बाहेर येत नाही आणि आपला ब्लाऊज फिनिशिंगला दिसायला पण खूप सुंदर दिसतो. तर मग आज आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हेच बघणार आहोत की कशा प्रकारे आपण खूप सोप्या पद्धतीने गळ्याला अशा प्रकारे पट्टी लावू शकतो. आणि ही पट्टी आहे ती मी सरळच घेतलेली आहे, क्रॉस पट्टी वगैरे घेतलेली नाहीये. तर सरळ पट्टीच पण एकदम फिनिशिंगमध्ये कशा प्रकारे आपण ब्लाऊजला लावू शकतो ते बघूया. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी एका साईडचं लावून घेतलेलं आहे आणि ही आहे आपली दुसरी बाजू आणि हा आहे आपला फोर टक्स ब्लाऊज. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी इथं गळ्याला पट्टी लावून घेतली आहे आणि इथे फक्त गळ्याला एक पट्टी लावून घेतलेली आहे मी आणि वर लाप शिलाई मारलेली आहे, अजून फोल्ड केलेलं नाहीये तिला. ओके, तर ही बघा सरळच पट्टी आहे आपली पूर्ण, तुम्ही बघू शकता. इथे बघा ही पट्टी आपण जोडलेली आहे. आता आपण ह्याला इथं जोडणार आहोत. तर इथे बघा सगळ्यात अगोदर काय करायचं, इथं शोल्डरला जर तुम्हाला शोल्डर शोल्डर उतरत वगैरे असेल तर इथे तुम्ही पाव इंच असा क्रॉसमध्ये इथं कट करून घ्यायचा आहे. तर इथे थोडासा माझा कपडा वरती आहे तो मी एकसारखा करून घेते. ओके, तर इथे बघा, आणि आता याच्यावर आपल्याला जो हा आपला भाग आहे ना पुढचा भाग, तो अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि ठेवायचा कसा, ही जी आपण पुढची एक्स्ट्राची पट्टी ठेवलेली आहे ना ती आपल्या पाठीमागची ही जी शिलाई आहे त्याच्याच पुढे आली पाहिजे. तर इथे तुम्ही व्हिडिओत बघा, अगदी नीट बघा लक्ष देऊन. तर इथे बघा ह्या दोन्ही पण शिलाई ज्या आहेत त्या आपल्या अशा एकावर एक आल्या पाहिजेत. जास्त गॅप पण नाही राहिलं पाहिजे, म्हणजे जास्त गॅप राहिला तर काय होतं पाठीमागचा भाग मग बाहेर दिसतो. त्याच्यामुळे ह्या शिलाई अगदी अशा बरोबर आल्या पाहिजेत. आणि डायरेक्ट तुम्ही अशी शिलाई करून पण मारू शकता, पण सगळ्याच जणांना जी आता नवीन शिकणारे असतात त्यांना असे डायरेक्ट करून मारता येत नाही, त्यामुळे मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगते. तर इथे बघा अशा प्रकारे इथे ठेवायचं आणि आपण अर्धा इंच शिलाईसाठी घेतलेलं असतं तेवढा अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा बरोबर शिलाईला लागूनच आपल्याला व्यवस्थित अशी इथं शिलाई मारून घ्यायची आहे.
ओके, आता एक शिलाई मारून झाली. आता असंच पलटी करायचं आणि थोडी शिलाई मारली. आता हे मार्जिन आहे ना, हे मार्जिन ते आपल्याला असं आतमध्ये टाकायचं. ओके, आतमध्ये टाकून असं सरळ धरायचं आणि परत याच्यावर अशी शिलाई मारायची आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायचं. इथं व्यवस्थित लॉक करून घेतलं ना, आता ओपन करायचं. तर इथे बघा ओपन कर केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपली ही ब्लाऊजची फिनिशिंग येते. आता ही लॉक करून झाल्याच्या नंतर आता पूर्ण आपल्याला ही जी पूर्ण आता ओपन पट्टी आहे आपली, त्याची ही पूर्ण पट्टी आतमध्ये टाकायची आणि इथून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथं मारायची नाही तर मग डायरेक्ट पाव इंच मार्जिन सोडून पण तुम्ही इथं शिलाई मारू शकता. तर इथं इकडच्या साईडला बघा मी थोडं पाव इंच मार्जिन सोडूनच मारलेले आहे, त्यामुळे इकडच्या साईडला पण मी तशीच मारणार आहे. तुम्ही दोन शिलाई पण मारू शकता. आणि पाठीमागे पण एकच शिलाई मारलेली होती, मग मी पूर्ण सरळ शिलाई अशीच घेतली, कारण इथं गळ्याला मी पूर्ण पलटी केलेलं होतं, पायपिंग वगैरे लावलेली नाहीये. तर इथे बघा पूर्ण ब्लाऊजला आपली शिलाई मारून झालेली आहे आणि इथे बघू शकता पूर्ण ब्लाऊज आपला फिनिशिंग मध्ये एकदम परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. खूप सुंदर असा आपला गळा पण आलेला आहे आणि सरळ पट्टीमध्ये लावलेला आहे, तरी पण अजिबात कुठं खेचला नाही किंवा क्रीज वगैरे अजिबात आलेली नाहीये. आणि तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग पण बघू शकता, पुढून आणि पाठीमागून दोन्ही साईडने एकदम परफेक्ट असं येतं. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही ट्रिक आवडली का नाही. आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.